राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष राजा राजापूरकर यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत व्यक्त करताना जीभ घसरली. सांगलीत राष्ट्रवादी कार्यालयात आयोजित ओबीसी आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हाध्यक्ष देवराज पाटील उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणात भावनिक होत राजापूरकर म्हणाले की ओबीसी आमचा डीएनए आहे आणि असं म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांचा डीएनए ब्रिटिशांचा आहे, असे धक्कादायक आणि खळबळजनक वक्तव्य राजापूरकर यांनी सांगलीत केले.
बोलून त्या ठिकाणी हे ओबीसीचं एक मोठं यंत्र त्या ठिकाणी तयार केलं. आज काय झालंय महाराष्ट्रामध्ये? या मंडल यात्रेच्या माध्यमातून तुम्हाला हे का करायचं गरज आम्हाला गरज पडते? कारण की ज्या भल्या माणसाने ओबीसीच्या आरक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला आरक्षण दिलं, त्याच माणसाला ओबीसी पासून दुरावलं जाते, दूर केलं जाते. कसं केलं जाते? मगाशी म्हणाले ना की डीएनए वगैरे जे काही ते करून, म्हणजे सांगितलं जातं की ओबीसी हा आमचा डीएनए आहे. ओ देवेंद्र फडणवीसांचा डीएनए हा ब्रिटिशांचा आहे, इंग्रजांचा आहे, ओबीसींचा नाहीये. लक्षात घ्या. हे म्हणाले ना मगाशी, divide and rule is the policy. म्हणजे लोका लोकांना तोडा, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करा, तोडा तोडा आणि राज्य करा. हे कोणाचं होतं? ब्रिटिशांचं होतं. म्हणजे फडणवीसांचा डीएनए हा ब्रिटिशांचा डीएनए आहे, ओबीसींचा नाही आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे.